कुरुल गावच्या नूतन सरपंच शीलादेवी माने आणि त्यांचे पती शशिकांत माने यांचा सत्कार मोठ्या थाटामाटात करण्यात आला.
मोहोळ तालुक्यातील कुरुल पंचक्रोशीतील विविध कामांचं भूमिपूजन आणि कुरुल गावच्या नूतन सरपंच शीलादेवी माने आणि त्यांचे पती शशिकांत माने, सेवानिवृत्त एस पी यांचा सत्कार मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील आणि विद्यमान आमदार यशवंत माने तसंच पंचायत समिती माजी सदस्य जालिंदर लांडे, मोहोळ तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष सुभाष चौरे यांच्या हस्ते करण्यात आला. तसंच नूतन सरपंच शीलादेवी माने यांचा सत्कार कुरुल पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवांनी आणि भगिनींनी केला. धनगर समाजाचे बाबूराव सलगर यांच्याकडून नूतन सरपंच आणि त्यांच्या पतींचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला अमरदीप जाधव, सुरेश जाधव, लक्ष्मण माने, भारत जाधव, सरकोलीचे सरपंच भोसले, संतोष माने, बाबूराव सलगर, कुरुल ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब लांडे, सुभाष माळी, नूतन पोलीस पाटील वैभव जाधव, अमोल माळी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक सेवानिवृत्त एस पी शशिकांत माने यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवव्याख्याते माऊली यांनी केलं.